Start. नमस्कार नवभारत शिक्षण मंडळ शांतिनिकेतन सांगली आ, या संस्थेच्या वतीनं प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील साहेब सोशल फोरम यांच्या वतीनं साहेबांच्या पी व्ही पाटील साहेबांच्या जयंतीनिमित्त चौदा जानेवारी ही साहेबांची जयंतीनिमित्त आम्ही विविध उपक्रम साजरे करत असतो त्या अनुषंगानं हा कलाग्राम हा मोठा उत्सव संस्थेचे संचालक आदरणीय गौतम भाऊ पाटील आणि संस्था प्राचार्य डॉक्टर पी व्ही पाटील सोशल फोरमचे सचिव आदरणीय बी आर थोरासर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक दहा जानेवारी ते अठरा जा सतरा जानेवारीपर्यंत भव्य असक कलाग्राम महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे दहा ते चौदा जानेवारीपर्यंत भव्य असं कृषी प्रदर्शन संस्थेमार्फत आयोजन करण्यात आलेलं आहे बारा जानेवारीला लेजवीन स्पर्धा होणार आहेत बारा जानेवारी ते सोळा जानेवारी भव्य असं रांगोळी स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे चौदा जानेवारीला माजी विद्यार्थी मेळावा आणि कर्मयोगी पुरस्कार जो प्राचार्य डॉक्टर पी व्ही पाटील सोशल फोरमच्या वतीनं दिला जाणारा असा मानाचा हा कर्मयोगी पुरस्काराचं वितरण त्या दिवशी होणार आहे त्यानंतर पंधरा जानेवारीला एक तारीख भजनी मंडळ स्पर्धा गुरुवार सोळा जानेवारीला लोकगीत स्पर्धा आणि सतरा जानेवारीला भव्य लावणी व ग्रुप डान्स स्पर्धा या ठिकाणी संपन्न होणार आहेत या सर्व कार्यक्रमाला आपण कलाग्राम हे नाव देण्यात आलेलं आहे आणि यावर्षीचा प्राचार्य डॉक्टर पी व्ही पाटील साहेब सोशल फोरमच्या वतीने दिला जाणारा हा कर्मयोगी पुरस्कार औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पाटोदा गावचे आदर्श गाव सरपंच भास्करराव पेरे पाटील साहेबांना रोक रक्कम एक लाख रुपये आणि मानचिन्ह आणि सन्मानपत्र मानपत्र देऊन त्यांना गौरवण्यात येणार आहे त्याचबरोबर बी बी पाटील साहेबांच्या काळात जे माजी विद्यार्थी या शांतीनिकेतनमधून बाहेर पडले त्यातीलच माझी उपमुख्यमंत्री असतील आराराबा त्याचबरोबर डॉक्टर मोहन पाटील सर अविनाश पाटील सर उत्तम कांबळे सर हे जे माझी विद्यार्थी आहेत ह्या माजी विद्यार्थ्यांनी खरोखर शांती निते निकेतनमुळं आम्ही घडलो आणि त्यानिमित्तानं त्या दिवशी चौदा जानेवारीला साहेबांच्या जयंतीनिमित्त सर्व माजी विद्यार्थी एकत्र येतात आणि त्या एकत्र आल्यानंतर जे खरोखर माझी विद्यार्थी आज महाराष्ट्रात उल्लेखनीय कामगिरी करतात त्यांना माजी विद्यार्थ्यांच्या रूपानं आदर्श माजी विद्यार्थी पुरस्कार दिला जातो आणि यावर्षीचा आदर्श माजी विद्यार्थी पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री यांचे धाकटे बंधू राजाराम रामराव पाटील जे सेवानिवृत्त डी वाय एस पी आहेत ज्यांना राष्ट्रीय पथक पदक पुरस्कार मिळालेला आहे त्यांना यावर्षीचा माजी विद्यार्थी पुरस्कारानं आपण गौरवण्यात येणार आहे आणि प्राचार्य डॉक्टर पी पाटील सोशल फोरमच्या वतीने दरवर्षी या गौतम भाऊ या ठिकाणी शांतिनिकेतनमध्ये विविध उपक्रम राबवत असतात त्याचंच औचित्य साधून दहा जानेवारी ते सतरा जानेवारीमध्ये जे विविध उपक्रम या ठिकाणी होत आहेत ते कलाग्रामचा उत्सव पाहण्यासाठी सर्व नागरिकांनी प्रतिसाद द्यावा असे आव्हान या निमित्तानं आपणास मी करतो धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र